उन्मने संयोगे गोसावी विराजे, चहु देहीचे ओझे निवारोनी. सोहमस्मीचे छंदे परिपूर्ण, विज्ञान हे खूण जेथे नाही. चंद्र सूर्याहुनी तेज ते आगळे, अव्यक्त व्यापिले अनुभवे. अनुभवाची खुन गुरुगम्य जाणी जाणती, ज्ञानदेव विनीत हेची केली. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक क्रमांक सतरा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये एकशे सोळा क्रमांकाच्या ओवीनं या श्लोकावर केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषाम ज्ञाने नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते, प्रियो हि ज्ञानी न अत्यर्थ अहं सच मम प्रियः. अर्थात स्वस्वरूपाची जाण झाली की आपण भगवंताचे शाश्वत सेवक आहोत, हीच स्वरूप स्थिती असल्याचा त्याला साक्षात्कार होतो. कुणाला? त्या ज्ञानाला. कारण आपण या ठिकाणी आलो आहे भगवंताच्या संकेतानुसार कार्य करण्याला. कारण आपल्या कर्मफळाप्रमाणे आपल्याला वर्ण, परिस्थिती हे सगळं काही प्राप्त होतं याचं चिंतन आपण केलं आहे की श्रीमंती असो, गरीब असो, स्त्री पुरुष, सगळ्या या गोष्टी ज्या आहेत या आपल्या कर्मफळाप्रमाणे, संचिताप्रमाणे आपली नियुक्ती होत असते. मग या ठिकाणी आपण येतो ते खऱ्या अर्थानं केवळ विश्वस्त म्हणून. इथं स्वतः करता आपण काहीही करत नाही. वाट्याला आलेलं सुख असो, दुःख असो, भूतकाळामध्ये गतजन्मामध्ये केलेल्या कर्माचा तो परिपाक असतो, त्या कर्मफळाचा तो परिणाम असतो. म्हणून प्राप्त परिस्थितीमध्ये समाधानी राहायचं कसं हे परमार्थ आम्हाला शिकवत असतं. याकरता शुद्ध भक्ताची संगत व्हावी लागते. शुद्ध भक्ताची संगत लागल्याबरोबर असा हा जो ज्ञानी असतो तो लवकर शुद्ध भक्तीमध्ये रममाण होतो. आर्त जिज्ञासू आणि अर्थार्थी हे स्वतः करता काहीतरी मागत असतात, परंतु ज्ञानी भक्त जो असतो भगवत स्वरूपाची त्याला पूर्ण कल्पना आलेली असते. भगवंताच्या सामर्थ्याची, भगवंताच्या व्यापकतेची त्याला पूर्ण कल्पना आलेली असते. त्यामुळं जे काही चालले आहे ते ईश्वराच्या शक्तीनं आणि ईश्वराच्या इच्छेनं चाललेलं आहे याची त्याला परिपूर्ण कल्पना आलेली असते. म्हणून असा ज्ञानी जेव्हा शुद्ध भक्ताच्या संगतीत येतो त्यावेळेस शिल्लक असलेला त्यातला अहंभाव, मी ज्ञानी आहे हा सुद्धा अहंभावच आहे महाराज, तोही अहंभाव त्याचा गळून पडतो आणि मग तो शुद्ध भक्त होतो. शुद्ध भक्तीमध्ये तो रममान होतो. शुद्ध भक्ती म्हणजे काय? मी आणि माझं याचं सर्वार्थानं विसर पडणं आणि सर्वार्थानं भगवंताच्या ठिकाणी अनन्य भावानं शरण जाणं, सोपान होणं की आता तुझ्यावर सोपवलं आहे, यापुढे माझ्या जीवनाचं चक्र कसं चालवायचं ते तू बघ. जसं अर्जुनानं आपल्या रथाचं सारथ्य भगवंताला देऊन टाकलं आणि सांगितलं की आता तू नेशील तिकडे मी येईल, तू सांगशील ते मी करेल, कारण माझा आता संमोह संपला आहे, मला ज्या काही शंका होत्या त्याचं निरसन झालेलं आहे देवा. नष्टो मोहा स्मृतीत लब्धा त्वत्प्रसादात्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह. आता शंका शिल्लक राहिलेल्याचा प्रश्नच नाही देवा. तसं हा असा हा ज्ञानी हा निशंक होतो, कुठल्याही प्रकारची शंका त्याच्या ठिकाणात नसते. जे काही मिळणार आहे ते प्रारब्धानुसार सगळं घडणार आहे. जे वाट्याला आलेलं सुख आणि दुःख विधिलिखित आहे, त्या ठिकाणी बदल करण्याच्या भानगडीत तो पडत नाही, बदल अपेक्षित करत नाही. वाट्याला येईल ते मुकाटपणाने भगवंताचा प्रसाद म्हणून तो त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहतो, समाधानी राहतो. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधः. त्याचे षड्रिपूच्या पार त्यानं सगळे हे सहा रिपू, काम क्रोध लोभ मद लोह मोह मद मत्सर, हे सहाचे सहा रिपू त्यानं धुवून टाकलेले असतात महाराज. साधू झालेला असतो, या सहाला धुवून टाकलेलं असतं आणि त्यामुळं सुख किंवा दुःख या उपाधी त्याच्या वाट्यालाच येत नाही. जन्म मरण यामध्ये शोक करणं त्याला पंडितः न शोचिती पंडिताः. पंडित जो ज्ञानी आहे तो जन्म किंवा मरण या गोष्टींविषयी चिंतन करत नाही, चिंता करत नाही. असेल ते स्वीकारतं आणि पुढे चालत राहतो. परंतु ज्ञानी मुळातच उन्नत होत असलेला असतो, कारण परमेश्वराच्या शक्तीची, परमेश्वराच्या अस्तित्वाची, त्याच्या स्वरूपाची त्याला पूर्ण जाण आलेली असते. भगवंत किती कनवाळू आहे हे त्याला कळालेलं असतं आणि त्यामुळं त्याला सतत साक्षात्कार आणि अद्वैत भावाची अनुभूती येत असते. जीवनामध्ये प्रत्येक क्षण त्याला आनंद देत असतो, कारण वाट्याला आलेलं दुःख, या दुःखाच्या प्रसंगी सुद्धा तो हसतो. जसं आपण मागे चिंतन केले की सुदामा जेव्हा भिक्षा घेऊन चालला, लक्ष्मीच्या कृपेनं त्याला द्रोणामध्ये खीरही मिळाली, परंतु सैनिकांनी घोडदौड आली आणि धक्का लागला आणि खीरही सांडून गेली. सांडलेली खीर कुत्रा खातोय. सुदामा महाराज कुत्र्याकडे एकदा पाहतोय आनंदानं आणि भगवंताकडे पाहतोय की वा प्रभू, याच्या भोजनाची व्यवस्था करण्याचं श्रेय तू माझ्या माझ्याकडून करून घेतलं. भुकेलेला सुदामा आहे, घरी भुकेनं लेकरं तडफडतायत, अन्न अन्न करतायत, तरी सुद्धा तृप्त होतलेल्या श्वानाकडं, त्या कुत्र्याकडे बघून सुदामाला आनंद होतो आहे. जीवनात आलेल्या प्रत्येक प्रसंगाकडे असा ज्ञानी संतोषानं आनंदानं पाहत असतो महाराज. म्हणून हा ज्ञानी वर्ग जो आहे, भगवंत म्हणतात प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थ, तो मला अतिशय आवडतो. तसे चारही आवडतात, पण त्यातल्या त्यात या चारमध्ये ज्ञानी मला जास्त आवडतो, कारण स्वतः करता तो काहीच मागत नाही, स्वतः करता मागून उपयोग नाही आणि भौतिक सुख टिकत नाही, भौतिक सुखाच्या नादाला तो लागतच नाही महाराज. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग एकशे सोळा क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, तैसे शरीरी हन कर्मे तो भक्तो ऐसा गमे, परी अंतर प्रतीती धर्मे मीच झाला. त्याला अनुभव अनुभूती जी आहे क्षणाक्षणाला अद्वैत भावाची अनुभूती येत असते, तो मुक्तानंद अनुभवत असतो महाराज. आपण भगवंतापेक्षा वेगळा आहो हे समीकरण त्याच्या ठिकाणी शिल्लकच राहत नाही. तो हा विठ्ठल बरवा, बस द्वैत त्याचं निघून गेलेलं असतं. आणि द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप, तो आपोआप ब्रह्मतत्वाशी जोडला जातो. जसा आपण ते दृष्टांत पाहिला, वारा गगनामध्ये विरून जातो, एकरूप होऊन जातो, तसा हा ज्ञानीसुद्धा आपल्या मुक्तानंदामध्ये, भगवंत तत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये एकरूप होऊन जातो. तैसे शरीरी हन कर्मे तो भक्त ऐसा गमे, परी अंतर प्रतीती धर्मे मीची झाला. अर्थात तो ज्ञानी शरीर संबंधी सर्व कर्माच्या आचरणाने तो माझा भक्त असा वाटायला लागतो. भक्त आहे असा दिसतो, पण तसं नाही, तरी पण अंतःकरणात त्याच्या स्वानुभवाच्या योगाने तो मत स्वरूपच होऊन जातो. भगवंत म्हणतात माझ्याच रूपाशी तो एकरूप होऊन जातो. दिसायला भक्त आहे, परंतु अंतर मनानं आंतरिक अनुभूतीनं तो ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जातो. तैसे शरीरी हण कर्मे तो भक्तु ऐसा गमे, परी अंतर प्रतीती धर्मे मीची झाला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.